वैजापूर तालुक्यातील टाकळी सागज येथे प्रशांत पाटील सदाफळ यांच्या हस्ते 62 मराठा समाज बांधवांना कुणबी सर्टिफिकेट वाटप करण्यात आले. मराठा संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे यांच्या लढ्यामुळे आज दिनांक 25 जून 2024 रोजी टाकळी सागज गावातील 62 कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. याच प्रसंगी वैजापूर येथील मराठा समन्वयक प्रशांत पाटील सदाफळ व सुनील भाऊ बोडके, शिवतेज पोलीस मित्र संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अशोक नारायण पाटील कराळे व ग्रामपंचायत सदस्य अशोक पाटील कराळे, शिवा पाटील कराळे, तुकाराम पाटील कराळे, गंगाराम पाटील कराळे, ग्रामपंचायत माजी सरपंच कडोगोरे, माजी सरपंच कारवार पाटील कराळे, सोमनाथ पाटील कराळे, प्रदीप पाटील कराळे व गावातील संपूर्ण समाज बांधव या कुणबी सर्टिफिकेट वाटप संदर्भात उपस्थित होता. त्यावेळेस गावातील मराठा व ओबीसी बांधवांनी प्रशांत पाटील सदाफळ यांचे स्वागत केले. NK news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, वैजापूर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
लढेंगे, जीतेंगे,
हम सब जरांगे.
लढेंगे, जीतेंगे,
हम सब जरांगे.